सांगली तासगाव तालुक्यातील कवठेएकंद येथे शोभेची दारू बनविताना झालेल्या स्फोटातील जखमींच्या पाठीशी शासन व प्रशासन आहे. त्यांच्या उपचार खर्चासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून 25 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असा दिलासा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज रुग्णांच्या नातेवाईकांना दिला. कवठेएकंद येथील घटनेतील काही जखमींना मिरज येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या जखमींची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन विचारपूस केली व धीर दिला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, समित कदम, रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर संजय साळुंखे, डॉक्टर राजकुमार खंबे आदी उपस्थित होते. दसऱ्याच्या रात्री श्री बिऱ्हाडसिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या आतषबाजीसाठी शोभेची दारू तयार करत असताना हा स्फोट झाला होता. या स्फोटात जखमीपैकी गजानन यादव, विवेक पाटील, आनंद यादव, आशुतोष पाटील या रुग्णांची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रत्यक्ष जाऊन विचारपूस केली. यावेळी त्यांनी या जखमीवर चांगले उपचार करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिल्या. उपचार खर्चासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मंजूर 25 लाख रुपयातून रुग्णालयाने जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेल्या मागणीनुसार देयके अदा करण्यात येतील असे सांगून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, सदर व्यवसाय आपल्या उदरनिर्वाहाचे साधन असल्याने संबंधितांनी अशा घटना टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याबरोबरच पूर्व परवानगी घ्यावी असेही ते म्हणाले.
फटाके बनवण्याच्या कारखान्यामध्ये जो स्फोट झाला त्यातल्या जखमींना पाहण्यासाठी मी सिनर्जीमध्ये गेलो होतो आणि त्याआधीच मुंबईमध्ये मुख्यमंत्री सहायता कक्षामध्ये जाऊन ही सगळी केस मी पुटअप केली आणि त्याच्यातून 25 लाख रुपये सँक्शन झालेले आहेत आणि ते कलेक्टरांच्या ज्याला आपण म्हणतो की त्यांना अधिकार दिलेत की जसं जसं हॉस्पिटलची बिलं द्यावी लागतील तसं तसं तुम्ही 25 लाखातून अमाऊंट मागत जा, कारण ती अमाऊंट ही त्याच्या हॉस्पिटलच्या अकाउंटला जाते आणि ती हॉस्पिटलने बिल रेज केलेलीच जाते, कारण एक्सेस गेले की पुन्हा अकाउंटचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे इथून मुख्यमंत्र्यांनी कलेक्टरांनी कळवलं की बा सिनर्जीचा आता मला 8 लाख बिल द्यायचं आहे, तर मग ते सिनर्जीच्या अकाउंटला जाईल, अशी 25 लाखाची अमाऊंट सँक्शन झाली. कुटुंबियांनाही आम्ही आश्वस्त केलं की काही काळजी करू नका, शासन सगळं करेल. पण कवठेएकंद गावामध्ये वारंवार या घटना घडत आहेत, त्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि माननीय SPनी याचा विचार केला पाहिजे की यात लाँग टर्म काय उत्तर आहे. मला मान्य आहे की उदरनिर्वाहाचं एक साधन आहे, आउटराईट तुम्ही उद्यापासून फटाके बनवूच नका असं म्हणता येणार नाही, पण काळजी काही घेतली पाहिजे की नाही, परवानगी काही काढल्या पाहिजे की नाही, तर यावर कलेक्टर महोदय विचार करतील. पण आता घडलेल्या घटना निभावण्यामध्ये प्रशासन त्या भाजलेले जे आहेत त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मागे आहे.